बारामती तालुक्यातील सुपा परिसरात एका पंचवीस ते सत्तावीस वर्ष वयोगटातील तरुणीची अत्यंत अमानुषपणे हत्या करून तिचा मृतदेह नग्न अवस्थेत रस्त्याच्या कडेला फेकून दिल्याची घटना उघडकीस आली. सुपे गावालगत असलेल्या काळेखरेवाडी हद्दीतील खैरेपडळ परिसरात सोमवारी एकोणीस जानेवारीला ही घटना उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच सुपा पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. रस्त्यालगत रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तरुणीचा मृतदेह पाहून नागरिक सुन्न झाले. प्राथमिक तपासात अंदाजे पंचवीस ते सत्तावीस वयोगटातील या तरुणीवर अज्ञात व्यक्तीनं धारदार शस्त्रानं अत्यंत क्रूर हल्ला करून खून केल्याचं स्पष्ट झालंय. खून केल्यानंतर आरोपीने पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह रस्त्याच्या कडेला टाकून पळ काढल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला. या प्रकरणी सुपा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. घटनास्थळी फॉरेन्सिक तज्ज्ञ आणि श्वान पथक बोलवण्यात आलं असून आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची पाच स्वतंत्र पथकं तयार करण्यात आली. दरम्यान परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, मोबाईल डेटा आणि आधुनिक तांत्रिक साधनांच्या आधारे तपास वेगानं सुरू असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरारदार यांनी दिली आहे.